आत्ताच्या सरकारने महिलांसाठी योजना आणल्यात, पण राज्यावर बोजा न होता जर या गोष्टी यशस्वी झाल्या तर गिफ्टच म्हणेल, नाहीतर ही एक प्रकारची लाचच असेल. महिलांना पैसे मिळतात याचा आनंद आहे, पण पुढे खड्डे खणतोय का हे बी पाहणं तितकेच महत्त्वाचं आहे, असा सावध इशारा raj thackeray यांनी लाडकी बहीण योजनेवर दिला. विधानसभा निवडणुकीसाठी मनसेचा आज जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. यावेळी राज ठाकरेंनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी चौफेर फटकेबाजी केली. विरोधकांसह सत्ताधाऱ्यांना त्यांनी टीकास्त्र सोडलं. राज ठाकरेंनी यावेळी लाडक्या बहीण योजनेबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलं. ही योजना चांगली आहे, पण आपण खड्डा खणतोय का याचा बोजा आपल्यावर नाही आला म्हणजे मिळवलं, नाहीतर याला मी लाचच म्हणेन, असं मत ठाकरेंनी व्यक्त केलं. महाराष्ट्रासारख्या औद्योगिक राज्य देशात नाही. जगात कुठेही उद्योग आला तरी आधी महाराष्ट्रात येतो. राज्यातील उद्योग हे स्थानिकांना कळायला हवेत. मुळात हे सरकारला विचारायला हवे. राज्य सरकारला मिळणार नफा आपण बिल्डरच्या घशात घालतोय का? धारावी पुनर्विकासबाबत पुनर्विचार करणार असल्याचं ठाकरे यावेळी म्हणाले. त्याशिवाय मुळात झोपडपट्टी उभ्या राहतात कशा, असाही प्रश्न त्यांनी यावेळी उपस्थित केला. तुम्ही ज्याला मत दिलंय तो सध्या कुठे आहे ते पहा. प्रत्येक पक्षाने माझ्यापेक्षा कमी उमेदवार उभे केले आहेत. महिलांना चार पैसे मिळत आहेत यात आनंद आहे, पण वेगळे खड्डे नाही खणत आहोत. महाराजांची मंदिरे उभी करण्यापेक्षा विद्या मंदिरे उभी करणे गरजेचं आहे. चौका चौकात पुतळे आहेत. 17 तारखेला rajkaran आहे की नाही हे माहिती नाही, पण परवानगी नाही मिळाली आहे आणि कमी वेळेत सगळं करणं शक्य नाही. त्यामुळे सभा रद्द करण्याचा आम्ही निर्णय घेत आहोत. त्यात एक दिवस मिळाला आहे. उमेदवार पण व्यस्त राहणार नाही. जाहीरनामा प्रकाशित केला नसता तर तुम्ही टोकलं असतं. माझ्या मनात महाराष्ट्र आहे, त्यात विकास येणारच. महाराष्ट्राच्या राजकारणात अशी निवडणूक कधी झाली नाही. एक खासदार एक मताने निवडून आला, मग फेरमतदान घेतलं, त्यामध्ये 49 मतांनी जिंकला, असे कधीही झाले नाही. जो पक्ष आवडणार नाही त्याला मतदान दिले नाही. राज्यात जी घुसखोरी होत आहे त्याबाबत कारवाई व्हायला हवी. जमिनीबाबत राज्य सरकारने विचार करायला हवा. अनधिकृत बांधकामे का होत आहेत? मी भोंगे आंदोलन केलं तेव्हा मला जर राज्य सरकारने साथ दिली असती तर तेव्हाच बंद झाले असते. त्यावेळी त्यांनी साथ दिली नाही. आता परत जोरजोरात वाजू लागले. उत्तर प्रदेशमध्ये भोंगे बंद झाले, मग महाराष्ट्रात का नाही? उत्सवाच्या दिवशी लाऊडस्पीकर समजू शकतो, पण 365 दिवस 24 तास ही कोणती पद्धत झाली? आपण घरात नमस्कार करतो, मग हे नमाज पडायला का रस्त्यावर येतात? हे पाया पडायला नाही तर शक्ती दाखवायला येतात.